इथे एकत्र जमलेलो आहोत. पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. मंचावर स्थानापन्न व्हावं. मान्यवरांचं आगमन मंचावर होताना सैनिकोत्सव 2024च्या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन सोहळा या ठिकाणी अपयश नव्हे तर स्पर्धा म्हणजे लढण्याची. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री खुशाल मस्के सर, तालुका क्रीडा सचिव यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी प्रमुख अतिथीचं स्थान स्वीकारावं. विद्यालयाचे उपप्राचार्य श्री ओमप्रकाश संग्रामे सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी प्रमुख अतिथीचं स्थान स्वीकारावं. तसेच विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री आजच्या या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांना मी अशी विनंती करतो की त्यांनी बजरंगबलीचे पूजन तथा दीप प्रज्वलन व तसेच उपस्थित पालक आणि शिक्षक वृंद यांना विनंती आहे की त्यांना उभं राहायचं आहे. प्रमुख अतिथींच्या हस्ते ध्वज पडताना. यानंतर स्पोर्ट परेड, जे की विद्यालयाचा आकर्षणाचा केंद्रबिंदू, क्रीडा ज्योत प्रज्वलित करताना आदरणीय मान्यवर, विद्यालयातील सैनिकी निर्देशक श्री ऋषी पथसंचलनाच्या माध्यमातून एक स्वयंशिस्तीचं प्रदर्शन या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळणार आहे.
जय श्रीमान. श्रीमान, स्पोर्ट परेड पर 320 कैडेट हाजिर है. स्पोर्ट परेड को मार्च करने की अनुमति है श्रीमान.
जय श्रीमान।
ह्या दोन गटामधूनच एका सिनियर आणि ज्युनियर गटातील दोन गटांची एक प्रत्येकी एक अशा पद्धतीनं आपण प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य सोहळ्याला SP ऑफिसच्या ग्राउंडवर त्या ठिकाणी हे पथसंचलन करीत असतात आणि प्रत्येक वर्षी ह्या दोन्ही गटाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या त्या ठिकाणी मिळतो आहे. असं उत्कृष्ट पथसंचलन विद्यालयाच्या वतीनं करण्यात येत आहे. सुरुवातीला सिनियर ग्रुप आणि त्या ठिकाणी भगतसिंग हाऊसचं नेतृत्व करतो आहे कॅप्टन आर्यन निबराळे, भगतसिंग हाऊस, आणि व्हाईस कॅप्टन आहे आयुष हिचामे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं या ठिकाणी पथसंचलन होत असताना भगतसिंग हाऊसचं हाऊस कॅप्टन आर्यन पृथ्वी उगावकर. शिस्तबद्ध असं पथसंचलन. त्यानंतरचं सिनियर गटातील हाऊस आहे सुभाषचंद्र बोस हाऊस. कॅप्टन आहे शब्द कटकवार, व्हाईस कॅप्टन आहे मोहित खेकरे. मान्यवरांना अभिवादन करताना यानंतरचा सिनियर गटातील हाऊस आहे वीर सावरकर हाऊस आणि याचं नेतृत्व करतो आहे कॅप्टन यक्षित देवारे, तसंच व्हाईस कॅप्टन विनायक गादे. यानंतर आमच्या विद्यालयाचे चिमुकले कॅडेट्स ज्युनियर गटातील सुरुवातीला या ठिकाणी पथसंचलनामध्ये पहिला ग्रुप येतो आहे भगतसिंग हाऊसचा आणि याचं नेतृत्व करतो आहे अमान विश्वास, व्हाईस कॅप्टन आहे पारस सोरते. शिस्तबद्ध असं पथसंचलन. यानंतर Chandrashekhar Azad house junior group, captain आहे अमान विश्वास आणि व्हाईस कॅप्टन आहे गौरव मडावी आणि व्हाईस कॅप्टन आहे पवन नागोसे. यानंतरचा हाऊस आहे सुभाषचंद्र बोस हाऊस ज्युनियर गटातील विद्यार्थी आणि याचं नेतृत्व करतो आहे कृष्णा ढोरे आणि व्हाईस कॅप्टन आहे चैतन्य खाडे. ज्युनियर गटातील शेवटचा हाऊस वीर सावरकर हाऊस याचं नेतृत्व करतो आहे कॅप्टन लोकेश बाभुळकर आणि व्हाईस कॅप्टन आहे उतान खोब्रागडे.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटक महोदय, सन्माननीय सर्व प्रमुख अतिथी महोदय यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं.